दोघाला कुठलं आहे तुमचं म्हणजे पोस्टिंगचं?
प्रॉपर आहे आंबेजोगाई.
तुम्ही करून देणार?
हो.
बर, आणि पैशाचं पुन्हा मागितले तर मग काय?
मी करतो की ते, मी भरतो की, माझ्याकडे आहे तेवढा.
अंबाजोगाईला प्रॉपर?
हो.
मग ग्रामीणला होईल का?
ग्रामीणला नको.
का बरं ग्रामीणला पैसा नाही? पण ते राख राख संपली, वाल्मिक कराड संपलाय.
ग्रामीणला पैसा आहे. हा.
उचलला नाहीत फोन धनुभाऊ, झोपले असतील घरी.
नाही, आता नाही येत त्यांना.
सकाळी.
उद्या.
तिथं आता राख संपली, वाळू संपली, काय आहे आता तिथं?
हा, उद्या लावा.
हॅलो, आवाज येतो? कट केला. दोघाला कुठलं आहे तुमचं म्हणजे पोस्टिंगचं?
प्रॉपर आहे आंबेजोगाई.
तुम्ही करून देणार?
हो.
बर, आणि पैशाचं पुन्हा मागितले तर मग काय?
मी करतो की ते, मी भरतो की, माझ्याकडे आहे तेवढा.
अंबाजोगाईला प्रॉपर?
हो.
मग ग्रामीणला होईल का?
ग्रामीणला नको.
का बरं ग्रामीणला पैसा नाही? पण ते राख राख संपली, वाल्मिक कराड संपलाय.
ग्रामीणला पैसा आहे. हा.
उचलला नाहीत फोन धनुभाऊ, झोपले असतील घरी.
नाही, आता नाही येत त्यांना.
सकाळी.
उद्या.
तिथं आता राख संपली, वाळू संपली, काय आहे आता तिथं?
हा, उद्या लावा.
हॅलो, आवाज येतो? कट केला.